प्रातिनिधिक स्वरूपात API Bangde madam आणि या कार्यक्रमाच्या सर्वेसर्वा सौ शिल्पा यतीन खोत या दोघांमध्ये प्रातिनिधिक स्वरूपात नारळ लढून या स्पर्धेची सुरुवात होते.
सुरुवात होत आहे प्रत्यक्ष स्वरूपात, प्रातिनिधिक स्वरूप. या दोन रणरागिणी नारळ लढवित आहेत आणि त्यानंतर स्पर्धेला सुरुवात होणार आहे. पहिल्या राऊंडला सुरुवात होणार आहे. आपण सगळ्यांना आजच्या या स्पर्धेच्या निमित्तानं खूप खूप शुभेच्छा आहेत. मगाशीच बादलदादांनी ज्याप्रमाणे उल्लेख केला होता की ज्या ज्या बक्षिसांचा वर्षाव आहे ती बक्षिसं तुम्हाला प्राप्त होत. या स्पर्धेसाठी खूप खूप शुभेच्छा आहेत. बंगडे मॅडम आणि खोत मॅडम. Okay, start.
नारळ लढवण्याच्या स्पर्धेचं उद्घाटन होतं. एकदा टाळ्यांचा गजर करूया, ज्या क्षणाची आपण आतुरतेने वाट पाहतोय.
जोरदार टाळ्या.
सौ शिल्पा यतीन खोत मित्रमंडळ आयोजित जिल्हास्तरीय सर्वात मोठी भव्य दिव्य महिलांसाठी नारळ लढविण्याची स्पर्धा आणि उद्घाटनाच्या पहिल्या नारळाच्या मानकरी ठरतायत सौ शिल्पा यतीन खोत मॅडम, त्यांच्यासाठी टाळ्या.
वा वा.
आणि API Bangde madam या कार्यक्रमासाठी आपण उपस्थित राहिलात आणि आपल्या शुभ हस्ते नारळ लढून आपण या स्पर्धेची सुरुवात केलात, यासाठी आपले मनपूर्वक आभार मानून आपण जाऊया स्पर्धेसाठी.